शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार उत्कर्षा रुपवते या प्रचंड बहुमताने विजयी होतील असा विश्वास जिल्हाध्यक्ष विशाल कोळगे यांनी आयोजित एका पत्रकार परिषदेत व्यक्त केला आहे. सदर पत्रकार परिषदेत विशाल कोळगे यांनी शिर्डी मतदारसंघात गत 15 वर्षात काडीमात्राचा विकास झाला नसल्याचा आरोप करत तूप चोरी आणि सॅनिटरी नॅपकिन घोटाळ्यावर भाष्य करून शिर्डी लोकसभेच्या आजी माजी खासदारांवर जोरदार निशाणा साधला आहे. यावेळी त्यांनी उत्कर्षा रुपवते यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन जनतेला केले आहे. तसेच उत्कर्षा रुपवते यांच्या प्रचारासाठी श्रीरामपूर येथे संविधान निर्धार सभा आयोजित करण्यात आली असून यासाठी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर हे उपस्थित राहणार असल्याने या सभेसाठी नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन शेवटी कोळगे यांनी केले आहे.
आज ह्या शिर्डी लोकसभेसंदर्भात एक पत्रकार, कोपरगाव तालुक्यातील सर्व पत्रकारांचं एक आभार व्यक्त करण्यासाठी कोपरगाव वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ही प्रेस कॉन्फरन्स आयोजित केली. तसेच शिर्डी लोकसभेच्या वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार मान्य उत्कर्षाताई रुपवते यांना वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी दिल्यापासून आजपर्यंत आपण बघत होतो. काल शिर्डी लोकसभेचं हे वातावरण एकदम शांत पद्धतीत होतं, पण ज्या क्षणाला वंचित बहुजन आघाडीने उत्कर्षाताई यांना उमेदवारी जाहीर होताच, ज्या वंचित बहुजन आघाडीच्या आज या दोन्ही उमेदवारांच्या पायाखालची माती सरकली. का एक प्रथमतः 75 वर्षाचा काळ बघतो आपण, ह्या भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर आज ह्या मतदारसंघाला प्रथम एक महिला नेतृत्व आपण वंचित बहुजन आघाडीने देण्याचा मान केलं. आज नुसतं आपण 33% आरक्षण महिलांना म्हणतो, पण कोणत्याही सरकारने महिलांविषयी कधीच एवढी काळजी नाही घेतली. 33% आरक्षण नक्कीच मग वंचित बहुजन आघाडीने एक महिला उमेदवाराला देऊन महिलेचा एक सन्मान केलेला आहे या शिर्डी लोकसभा मतदारसंघात. राहिला विषय उमेदवारी संदर्भात, तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार सुसंस्कृत, उच्च शिक्षित, राजकीय कमी 3 पिढ्यांचा एक राजकीय वारसा आहे. आज दादासाहेबजी रुपवते असतील, प्रेमानंदजी रुपवते साहेब असतील, म्हणजे यांच्या 3 पिढ्यांचा वारसा हा वंचित बहुजन आघाडीनं एक उमेदवार ज्यांच्यावर विश्वास टाकला, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, मान्य पक्षाच्या प्रदेशाध्यक्षा मान्य रेखाताई ठाकूर यांनी जो विश्वास टाकला आणि तो विश्वास सार्थ करून दाखवला, काका ही वंचित बहुजन आघाडी ही सीट नक्कीच मोठ्या मतांनी निवडून येते, हे आत्मविश्वास आम्ही वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते देतो. एक बघितलं आपण या उमेदवारांकडे बघितलं तर कोणी तूप चोरलं तर कोणी सॅनिटरी नॅपकिन, म्हणजे वैयक्तिक टीका टिप्पणीवर यांचा जोर चालला आहे. आणि हे जोपर्यंत खासदार होते तर ह्या मागील 5 वर्षात आणि ह्या 10 वर्षात हे रिमोट कंट्रोल कोणाच्या तरी हातात होतं. जरी आपल्या जिल्ह्याचा ज्यावेळेस विकासाची बारी येते, हा मागासवर्गीय म्हणजे आपण आरक्षित असलेला हा मतदारसंघ, या मतदारसंघात दुसरा खासदार येऊन उद्घाटन करतोय, म्हणजे यांच्या हक्का अधिकारावर यांच्या गदा येतात, पण हे बोलू शकत नाही का का यांचं रिमोट कंट्रोल दुसरीकडे आहे. आणि हे रिमोट कंट्रोल हे दुसरीकडे असल्यामुळं असा खासदार आपल्याला कधीही न्याय देऊ शकत नाही. आज आपण जिल्ह्यातील प्रश्न बघा, आज MIDC सारखा प्रश्न आहे विद्यार्थ्यांचं शैक्षणिकदृष्ट्या. आज शिर्डीसारख्या ठिकाणी जर नॉलेज हब झालं असतं तर आज गरज पडली नसती. यांनी जर नुसतं निळवंडे निळवंडे घेऊन आरडतात ते, तर 17 वर्षात भंडारदरा इंग्रजांनी बांधलेलं होतं. 53 वर्ष आपल्याला ह्या 300 कोटीचा प्रकल्प आज 33,000 कोटीचा काहीतरी अंदाज आलाय या निळवंडे धरणाला. 53 वर्ष हे काय करत होते? आणि जरी त्यांनी तो निधी आणला असेल, परमिशन आणलं असेल, तर तुम्हाला सत्ता दिली होती. तुम्ही काय लोकांच्या याच्यावर नाही, तुम्ही स्वतः काम केलं, मग त्या त्या पद्धतीनं तुम्हाला जर लोकांना उपकार वगैरे केलेले नाही, तुम्हाला सांभाळायला सत्ता दिली होती, तुम्ही ते काम केलेलं आहे. पण तुम्ही त्याचं श्रेय घेत असाल तर याच्या आधी आमदार खासदार ते काय करत होते, हाही आपल्याला एक मोठा प्रश्न उद्भवलेला. म्हणजे 70 वर्षात आपल्याकडे 2-4 पिढ्याचे आमदार खासदार जे राजकीय घराणे असतील मोठाले ते काम करत होते. जर तुम्ही केलं असेल तर मी माझं एक खुलं आव्हान आहे या दोघांनाही, तुम्ही ओपनमध्ये एखादी ग्रामपंचायत फक्त सरपंच पद लढून दाखवा आणि निवडून येऊन दाखवा. या आरक्षित याच्यावर फक्त तुम्ही एखाद्या समूहाला, तो समूहाला विरोध करून तुम्ही जर एखाद्या दुसऱ्या समूहाच्या याच्या छोट्या समूहात येऊन त्याचं नेतृत्व करत असाल, पण त्या समाजाला न्याय देण्याची भूमिका तुमची नाही. कधीही त्या समाजाला तुम्ही विचारही केला नाही. SC मध्ये किती समाज येतो, कोणत्या समूहात कधी गेले नाही, एकाने तर दिल्या नुसते सभा मंडप, त्या सभा मंडपाचा विचार करतात तुम्ही, मग शिक्षणावर किती खर्च केला, शिक्षणासाठी किती वेळ दिला, तुम्हाला या गांभीर्याने या गोष्टी या मतदारसंघात विचाराने ग्राह्याने धरल्या गेल्या पाहिजेत. आज आपण बघतोय, आज मुलं आपले शिर्डीतले कोपरगाव, राहता, नेवासा इथली मुलं पुण्याला सारख्या सिटीमध्ये नॉलेज हब आहे तिकडे शिकायला जातात. आज त्याच्यावर खर्च किती केला जातो. आज आपण बघितलं स्थानिक पातळीवर यांनी कोणता एखादा शिक्षणाचा मोठा समूह उपलब्ध केला का, तो आपल्याकडे शिर्डीत असं 2-5 तास फिरण्यासारखं, एक दिवस राहण्यासारखं असं कोणतं ठिकाण आहे? आज शेतकरी विस्थापित झाला आहे. MSP मार्फत जो भाव वाढायला कमी व्हायला पाहिजे तो MSPची कुठेही नोंद होत नाही, कुठेही शेतकऱ्याच्या आंदोलनात कोणी सहभागी होत नाही. नगर मनमाड रोडचा प्रश्न असो, नगर मनमाड रोडसाठी मी स्वतः वंचित बहुजन आघाडीनं लॉंग मार्च काढलेला आहे. हा NHIकडे हा रस्ता गेल्यानंतर हा रस्त्याचं काम आता थिगळं लावायचं काम चालू आहे. म्हणजे हा उघड आमदार खासदारांनी सांगितलं होतं का टक्केवारी घेणाऱ्यामुळे हा रस्ता बंद पडला. तर वंचित बहुजन आघाडीने ते आंदोलनच त्यासाठी केलं होतं काका ह्या टक्केवारी घेणाऱ्यांचे नावं जाहीर करा, वंचित बहुजन आघाडी त्यांच्या दारात जाऊन भीक मागो आंदोलन करून त्यांना टक्केवारी पुरवेल. म्हणजे असे वंचित बहुजन आघाडीनं आंदोलनं केलेले आहेत. त्या धर्तीवर आम्ही समाजाकडे अथवा मतदारसंघात मत मागत फिरतोय. आम्ही विकासावर मत मागतोय.
आम्ही काय यांनी काय चोरलं आणि त्यांनी काय चोरलं याच्यावर आम्हाला बोलायलाही वेळ नाही. काका यांनी यांच्या 10 वर्षाच्या काळात हे मी तो मिस्टर इंडिया यांच्याकडे ते घड्याळही नाही. मिस्टर इंडियाचे खासदार कुठं दिसले तेच BJP सांगत होते, खासदार दाखवा लाख रुपये कमवा. तर त्यांना आज त्यांना त्यांचा प्रचार करावा लागतोय. आणि हे निष्ठावंताच्या भाषा करणारे हे निष्ठावंत हे कुठं होते? यांनी BJP पाहिली, काँग्रेस पाहिलं, शिवसेना पाहिली आणि आता परत शिवबंधन तोडून त्या शिवसैनिकावर गुन्हे दाखल करून आता परत त्या शिवसेनेत आलेले आहेत. म्हणजे हे कुठंतरी थांबलं पाहिजे, हा सत्ता पिपासूनचा खेळ थांबला पाहिजे. या लोकांनी राजकीय जे आपण म्हणतो एखादा आपण पहिलं जर साहेब आले आणि साहेबासाठी रक्त देणार लोक असायचे कार्यकर्ते म्हणून, आपण किती दिवस झुलवत राहणार? हा मतदार म्हणून आपण एक विचार करण्याची वेळ आलेली का आता आपण कुठेतरी थांबलं पाहिजे, नैतिकतेला जाग येऊन आपण कुठेतरी थांबलं पाहिजे आणि आपण मतदान करण्याच्या रूपात आलं पाहिजे. का हा मतदान हा दान न करता याचा भारतीय घटनेनं दिलेला अधिकार आहे. हा मतदान बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या मतदानासाठी आपल्यासाठी भरपूर प्रयत्न केले, प्रत्येकाला तो अधिकार दिला. तो दान न करता त्याचा हक्क बजवायला शिका. आपण तो हक्क का मागतोय का 5 वर्ष यांनी आपल्या शिक्षणावर खर्च, लाईट व्यवस्थेवर खर्च, रस्त्यावर खर्च, आपण आपल्या यांच्या घरं चालवायला नाही मागत यांना. फक्त आपण आपल्याला सुखसुविधा दिलेल्या आहेत त्याच्या पालन करा, त्याचे नियोजन करा. गावात हे एक हायलॅम्प लावला म्हणजे तो विकास झाला नाही. हा खासदारकीचं हे काम होऊ शकत नाही सांगायला का आम्ही हायमॅक्स लावले म्हणून. तुम्ही प्रॉपर काम केलेलं दाखवा. दोघांनाही उमेदवारांना माझं आव्हान आहे, खुलं आव्हान, का तुम्ही प्रॉपर काम केलेलं दाखवा. काका आपण बघतोय ज्यावेळेस शैक्षणिक गोष्टी <clears throat> आज आपल्याकडे बघतो विद्यार्थ्यांची चाललेली हेळसांड. आज इथं फॉर्म भरायचा 300 रुपयाला ते फॉर्म भरायचा आणि त्याची तारीख येते परीक्षेला नांदेडला जाईल, तो तिकडे जाईल, हेच पैसे जर 2000 1000 रुपये भरायला त्याच्याकडे विद्यार्थ्यांकडं, ते चुकून तो 2000चं भाडं खर्चून तो तिकडे जाईल कसं? वरून त्याच्यातून लगेच त्या काहीतरी फ्रॉड होतोय, पेपर लीक होतोय. म्हणजे या शासनाचं चाललं तरी काय? शिर्डी लोकसभा मतदारसंघात गुन्हेगारीचं उच्छाद मांडलाय, त्याच्यावर बोलायला कोणी तयार नाही. काही यांचंच रिमोट कंट्रोल दुसऱ्याच्या हातात आहे. आज फक्त वॉशिंग मशीनमध्ये टाकला का धुवून निघू राहिले लोक, म्हणजे ते वॉशिंग मशीनही बघणं गरजेचं आहे आपल्याला. आपण माझा हात जोडून सर्व मतदारांना, सर्व तुमच्या पत्रकार बांधवांना हीच विनंती राहील, काका फक्त एक विचार विवेक बुद्धी जागी ठेवून आपण मतदान करा. एक सुज्ञ असा विचारवंत एक जर खासदार दिला तर तो नक्कीच आपली एक पिढी बदलू शकतो, आपलं एक नैसर्गिक आयुष्य बदलू शकतो, का जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांचं, आपल्या मुलाबाळांचं एक भवितव्य याच्यात आज आपण बघतो तर ते एक चांगल्या पद्धतीनं आपण स्वीकारू शकू, एवढीच विनंती करतो. उत्कर्षाताई रूपवते यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची 4 तारखेला जाहीर सभा आहे श्रीरामपूर येथे, तर त्यात त्या जाहीरनाम्याचं प्रकाशन होणार आहे. तरी आपण 4 तारखेला मोठ्या संख्येनं सर्व मतदार बंधूंना मोठ्या संख्येनं श्रीरामपूर येथे जमावे. आता बी टीम हा पोरखेळ झाला साहेब. 7 ठिकाणी पाठिंबा देताना तुम्हाला तो चालतो का? आज नागपूरला दिला, कोल्हापूरला दिला, सांगलीला दिला, अजून सोलापूरला अजून काढला, म्हणजे 60 ठिकाणी त्यांना पूर्ण माढ्याला दिला, 60 ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे ज्या वेळेस आपण एखादा छोटा समूह एक अस्तित्वाची लढाई, शाहू फुले आंबेडकर विचारांची लढाई लढून आज एक स्वतःची जागा निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल तर तो बी टीम ठरतो. मग तुमच्यामुळेही कर्नाटकमध्ये आमदार पडले, खासदार पडले. मग तिथं तर BRS होतं, मग तिथं तुम्ही बी टीम ठरता. म्हणजे हे आपल्याकडून जर होत नसलं ते म्हणायचं मग आपल्याकडून पोरगं नाही झालं मग दुसऱ्याकडून पोरगं होतं, याला हे अर्थ नाही. राजकारणात याला काही नाही, प्रत्येकाने त्याचं त्याचं व राजकीय करिअर बांधून ते काम केलं पाहिजे. ठीक आहे, तुम्हाला देत नसेल तर मग आता तुम्ही सीटं पडायला लागले, तुम्ही आम्हाला विश्वासात घ्यायला तयार नव्हते. सध्या बाळासाहेब आंबेडकर शेवटच्या क्षणापर्यंत आजही बघतो, अजूनही घोंगडं चालू आहे त्यांचं महायुती आणि महाआघाडी सरकारचं, अजूनही तिकिटाचं वाटप झालेलं नाही. म्हणजे या बाळासाहेबांचं खुलं आव्हान होतं का तुम्ही तुमच्या वाटण्या करून घ्या आणि मला जे लागतं मी त्यांच्याकडे मागून घेतो आणि त्यानंतर आपण एक दिशा ठरवू. तर त्यात आजपर्यंत त्यांची ती दिशाही ठरली नाही, काहीच नाही. तर वंचित बहुजन आघाडी स्वबळावर लढण्याचा हा निर्णय घेतला. हा निर्णय का वंचित समूहातील छोट्या घटकांना आज प्रत्येक उमेदवाराचं नाव जाहीर करणार नाही, त्याची जात जाहीर केलेली आहे. काही लोकांना वाईट वाटत असेल पण ते जात जाहीर करण्याचा त्याचा मागचा हेतू हा आहे का एखाद्या वंचित समूहातील आजपर्यंत सत्तेपासून जो वंचित समूह आहे त्या समूहाला सत्तेत घेण्यासाठी, सत्तेचा वापर करण्यासाठी, सत्तेत तुम्ही समाविष्ट करून घेत नाही त्या समूहाला. त्याचाच परिणाम सांगतो का आज मुस्लिम समाजाला माझं एक मागणं आहे का तुम्ही एक मागणं मांडा, ज्या महाविकास आघाडीला म्हणत असेल, महायुतीला म्हणत असेल, ज्याचे झेंडे घेऊन पळत असाल, एक मोठ्या मनाने होऊन त्यांना विचारा का वंचित बहुजन महाराष्ट्रात एकही मुस्लिम उमेदवार भेटला नाही का? म्हणजे शोकांतिका आहे, तुम्हाला मत चालतं पण त्यांना उमेदवारी त्यांना प्रतिनिधित्व दिलेलं चालत नाही. तसंच बौद्धांना एकही ठिकाणी उमेदवारी दिली नाही. आज वर्षाताई गायकवाडांना एक बळीचा बकरा केला, आमची बहीण आहे ती, पण एक तिथं ज्या ज्या जागेवर त्या निवडून येऊ शकत नाही तिथं त्या महाविकास आघाडीनं शेवटच्या क्षणी ज्यावेळेस महाराष्ट्रातून पूर्ण उद्रेक झाला त्यावेळेस आज पश्चिम मुंबईची जागा त्या वर्षाताई गायकवाडांना दिलेली आहे. म्हणजे खरी परिस्थितीकडे बघायचं नाही, नुसतं समूहाचं मतदान लाटायचं आणि त्या मतदानाच्या याच्यावर हे आजगर होऊन बसणार, तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. मोठ्या स्वरूपात का नाही थांबलं पाहिजे. मुस्लिम समाज माझे हात जोडून विनंती, 6 महिन्याचा जर वेळ बघितला तुम्ही मागे जाऊन तर तुम्ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे की 6 महिन्यापूर्वी तुमच्या मागं कोण उभं होतं? ना महाविकास आघाडी ना महायुती. वंचित बहुजन आघाडीनं आज नगर जिल्ह्यातला विषय घेतला तर मी स्वतः आज 30,000 लोकांचं नेतृत्व करणारा 30,000 लोकांचा एक सभा घेऊन हे इथलं जिल्ह्यातील वातावरण थांबवलं. आज कोपरगावचा प्रश्न असून द्या, हेच आमदार खासदार त्या मोर्चांना लाखो लाखोच्या देणग्या देत होते. हेही ध्यानात घेतलं पाहिजे. मतदान करताना नुसतं मतदान करतोय म्हणून मतदान करू नका.
आजूबाजूची पाहणी करून नक्कीच मतदान केलं पाहिजे का, जेणेकरून आपल्या भविष्यात आपल्याला अडचण येणार नाही. आपण आपल्या भारतीय संविधानाने आर्टिकल 14 नुसार प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलंय आणि त्याचा अधिकार आहे तो प्रत्येक माणसाचा जगण्याचा, वागण्याचा, कपडे घालण्याचा, खाण्याचा हा संविधानाने दिलेला अधिकार आहे. आणि त्यावर जर कोणी गदा आणत असेल तर ते योग्य नाही. आणि वंचित बहुजन आघाडीची पहिली ठोस भूमिका आहे का वंचित बहुजन आघाडी संविधान मानतं, संविधान वाचवायला आम्ही निघालो, आम्ही काम करतोय संविधानावर. नुसतं आम्ही बोल घेवडं नाही संविधान, मग कोणाला घाबरवायसाठी संविधान बचा नाही, संविधान बचा नाही. अरे संविधानचा लिहिणाऱ्याचा नातू जर आमच्या सोबत आहे तर आम्हाला संविधान वाचवणं किती गरजेचं आहे आम्हाला माहिती. पण आम्ही प्रत्येक घटकाला न्याय देण्याची भूमिका वंचित बहुजन आघाडीची, का ज्या समूहाला कोणी कधी स्थान दिलं नाही. आज अकोला पॅटर्न जर बघितला तर परीट समाजाचं तिथं 3500 जिल्ह्यात मतदान आहे परीट समाजाचं फक्त. पण गर्वाने सांगतो का तिथला अकोला जिल्ह्याचा जिल्हा परिषद अध्यक्ष हा परीट समाजाची महिला आहे. म्हणजे हा अकोला पॅटर्न आहे का नुसतं आपण बोलतोय म्हणून असं काही करतो नाही, तर वंचित बहुजन आघाडीचा अकोला पॅटर्न हा आहे सर्व जाती समूहाला साथ संघ घेऊन. तर त्याच धर्तीवर वंचित बहुजन आघाडीने 5 वर्ष जे काम केलं होतं जिल्ह्यात सर्व जाती समूहाला न्याय देण्याचं, आज मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, आदिवासी गायरानातला प्रश्न असो, गायराना संदर्भात महाराष्ट्रात पहिलं आंदोलन वंचित बहुजन आघाडीने महसूल मंत्र्याच्या विरोधात घरापर्यंत जाऊन इथं अहमदनगर जिल्ह्यात केलेलं आहे. म्हणजे गायरानाचं 11,000 लोकांचं आपल्याकडे अतिक्रमण होतं, त्याच्यात 1.5 लाख नोंदी येते. म्हणजे पूर्ण आपण ते थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यासाठी आंदोलनं केलेले. मुस्लिम 5% शिक्षणातलं आरक्षण असो, प्रथमतः सर्वात मोठी बाब का मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पहिला पाठिंबा देणारे असं मराठा आरक्षणाचं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहे. म्हणजे हे तर आत्ता जरांगे पाटील होते, त्याच्या आधी छत्रपती संभाजी महाराज कोल्हापूरला ज्यावेळेस उपोषणाला बसले 4 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी, त्यावेळेस श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर त्यांच्या मांडीला मांडी लावून एक आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांच्या नातू आणि इकडे श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आज त्या आरक्षणासाठी मांडीला मांडी लावून बसले होते. म्हणजे ह्याच्याकडे बघायचं नाही, यांच्याकडे विचार करायचा नाही, पण तुम्ही बी टीम आहे म्हणून हे हिनवण्यासाठी, यांची राजकीय पोळी भाजण्यासाठी यांनी इकडं तिकडे गेलेलं चालतं, रात्रीतून सकाळी पहाटे सरकार बनवलेलं चालतं. हे रात्रीतून कोणाचे हेच माहीत नाही. आज एक काँग्रेसचा फुटला काल जगताप, काल अशोक चव्हाण गेले, म्हणजे हे बी टीम नाही का, यांचंच माहीत नाही हे कुठं जाऊन बसू राहिले. अहो हे स्वतः बी टीम आहे, राष्ट्रवादी फुटली, शिवसेना फुटली, म्हणजे हे बी टीम नाही, फक्त बी टीम आमच्यावरच का दाबा, का आम्ही वैचारिक आम्ही कॅपेबल नाही का? म्हणजे याच्यातून तुमची जाती व्यवस्था स्पष्ट दिसते, याच्यातून कोणी तुमचं सिद्धता होऊ द्यायची नाही का तुम्ही तुमची त्या याच्यात नाही बुवा.
हे सांगणं होतं. बी टीम हा एक फक्त राजकीय प्रॉपगेंडा झालेला आहे, तो फक्त एखाद्याला नामोहरम करण्यासाठी एक वातावरण. आज मी तुम्हाला मोठ्या याने सांगतो की वंचित बहुजन आघाडीचं सीट मोठ्या फरकाने निवडून येणार आणि 1 आणि 2 नंबर तर आता फक्त लोखंडे साहेबांनी उत्कर्षाताई रूपवते यांच्यातच क्रॉस आहे, बाकीचं आता त्यांनी समजून जायचं ते काय काय भाषणं करायला लागले याच्यावरून ओळखून घ्या का त्यांच्या पायाखालची माती सरकलेली, कोण पाठिंबा देतं कोण काय करतं, तुमच्याच मागं कोणाचा पाठिंबा आता ते तपासायची वेळ आलेली तुमच्यावर. उत्कर्षताईंचं एक नेतृत्व बघितलं तर सलग आज 15-16 वर्ष त्या ग्राउंडवर काम करतायत. महिला आयोगाच्या त्या सदस्य आहेत, काँग्रेसचे त्यांच्याकडे विविध पदं होते, त्यांनी महिलांना न्याय देण्याची भूमिका कोणाची असेल तर उत्कर्षाताईंची होती. त्यांचे संबंध सर्व राजकीय पक्षाशी सर्वांसंग होते. ते एक मुलगीच्या नात्याने, एक बहिणीच्या नात्याने ज्या आज जिल्ह्यातून प्रमोट करता, म्हणजे हा त्यांचा माती हे जिल्हा म्हणजे त्या या मातीतल्या, आणि त्याच्यातून त्या हक्काने अधिकाराने ते जात आहेत. का तुम्ही हे या दोघांना तुम्ही करण्यापेक्षा तर मी तर कधीही तुमच्यासाठी चांगले आणि मोठ्या मनाने मोठ्या दिलखुलासपणे त्या यांचा एक्सपर्ट करतायत, त्यांचाही आदर करतायत, येत आहेत. तर त्यांना एखाद्या उमेदवाराला लोक वेळही देत नाही विरोधी पक्षाचा असलं, पण वंचित बहुजन आघाडीच्या अशा उमेदवार आहे उत्कर्षाताई रूपवते का त्यांचा प्रत्येकजण हसून स्वागत करतोय, हस्तांदोलन करतोय आणि त्यांना एक पाहुणचार करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे का असं नाही का त्यांना कोणी टाळलं असातला कोणी प्राग नाही. जिल्ह्यातल्या सर्व ज्यांच्या आता राजकीय घराणे असतील आपल्यालाही त्यांची गरज आहे. राजकीय समीकरणं बसवताना त्यांच्या प्रत्येकाची गरज भासणार आहे. तर आम्ही त्या पद्धतीनं उत्कर्षाताईंच्या संबंधाचा वापर जर होत असेल वंचित बहुजन आघाडीनं तर कधी आमच्यासाठी योग्य नाही.
सम्राट आहे आणि त्यांच्या विरोधात आपल्याला इथे वंचित आघाडीच्या वतीने लढायचं आहे. मग अशा आपल्या पदाधिकाऱ्यांची सुरक्षा कशी होईल यासाठी आपण कसं करणार? कारण की वेळोवेळी या ठिकाणी बरेच आता तुमच्या पदाधिकाऱ्यांना माहिती आहे कशा पद्धतीने दबाव येतो, मग सर्व बाबतीने असो, मग ते डिपार्टमेंट असो किंवा मग आर्थिक असो, मग यांना सक्षम आणि भक्कम करण्यासाठी आपण कसं?
वंचित बहुजन आघाडी पहिलं मी सांगतो की ही चळवळीवर उभा राहणारा पक्ष आहे. शाहू फुले आंबेडकरी शिवरायांच्या यांच्या विचारावर चालणारा पक्ष आहे. याच्यात पैसा लागतो हा भ्रम आहे. मी आमदारकी लढलो 2019ला, मला राधाकृष्ण विखे पाटलांचे महसूल मंत्री आहे, त्यांच्या विरोधात मला पक्षाने आमदारकी दिली, तर ती मी त्या ध्येयानेच लढलेलो होतो. काका एक वैचारिक विचारांचा वारसा घेऊन आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर बाबासाहेबांचे नातू एक वैचारिक विचाराने चाललेले आहेत आणि ती कास धरून आपण काम करतोय. ज्या समाजाला ज्यांनी विखुरलेला होता तो एका ठिकाणी आणण्यासाठी हा केलेला प्रयत्न आहे आणि त्या ह्या एकाएकीने झालेले 5 वर्षाचं परिश्रम आहे आणि त्यातून हा पक्ष बांधणी झालेली. आज गटापर्यंत बूथपर्यंत हे पहिलं इलेक्शन असेल वंचित बहुजन आघाडीचं की त्याची बूथपर्यंत बांधणी झालेली आहे आणि याचा बेनिफिट हा आपल्याला 4 जूनमध्ये नक्कीच दिसणार आहे. आणि राहिला साखर सम्राटांचा विषय, तर त्यांना त्यांच्या उद्या आमदारक्या खासदारक्या टिकवायच्या आहे, तर नक्कीच ते त्या विचाराने मदत करतील, काम करतील, न्यूट्रलची भूमिका असेल, पण आम्ही मोठ्या मनाने त्यांनाही स्वीकारलेलं आहे. त्यांनी त्यांच्या यांनी काम करावं. वंचित बहुजन आघाडीला, वंचित बहुजन आघाडीचा जो मतदार आहे तो वेगळाच आहे आणि त्या मतदारापर्यंत जाण्याचं काम करतोय. जे आज सुशिक्षित बेरोजगार आहे, जो नवयुवक आहे, त्याला गरज नाही आज तो जात धर्माच्या पलीकडे जाऊन मतदान करण्याची भाषा करतो. त्याला या जाती धर्माच्या याच्यात गुंतण्याचा वेळ नाही राहिला. काका आज 50 वर्ष झाले तरी आज हिंदू धर्म खतरे में आहे. जर तुमचं वरूनपर्यंत जर खाली हिंदू आहे तुम्हाला येड्यालाही कळायला लागलं. शिक्षणावर बोलत नाही तुम्ही, विकासावर बोलत नाही तुम्ही, काही गोष्टीवर तुम्ही बोलत नाही, पण तुम्ही फक्त धर्माच्या नावाखाली याच्यात किती दिवस वेड्यात काढणार? प्रत्येकाला कळायला लागलं का आज विकासावर बोललं पाहिजे. आज नॉलेज हब सारखं जर कोपरगावात झालं असतं तर गरज नाही. आज MIDC बंद पडली कोपरगावची, अर्धी निम्मी चालू आहे तर काही बंद पडली. आज इथंच झालं, अजून संगमनेर सारखा परिसर डेव्हलप होतो, लोणी डेव्हलप होती आणि कोपरगावच्याच का म्हणून या भांडणात वारंवार लागले. म्हणजे ही परिस्थिती चेक करण्यासारखी. आज कोपरगावचे आपण आज रस्ते आंदोलन रस्ते बघितले असेल, म्हणजे या सगळ्या गोष्टीचा विचार करून तो मतदार मतदान करणार. आणि आम्ही तेच सांगतोय, मतदान आम्हालाच करू नका, त्यापेक्षा एक विवेक बुद्धी जागी ठेवून तुम्ही मतदान करा. आणि ते कोणाला केलं पाहिजे. आज आपण नुसतं याला एखाद्याला करायचं म्हणून करायचं ते मतदान करू नका. तुमची विवेक बुद्धी जागी ठेवून एखादा मतदार उमेदवार तो तर कॅपेबल आहे का, खासदारकीची निवडणूक आहे, ग्रामपंचायतची नाही, तो उद्या संविधान उद्या लोकसभेत तो उमेदवार जाणार आहे, तिथं आपले कायदे बनणार आहे, तिथं आपल्याला आपल्या ज्या उद्याच्या ज्या भावी पिढीच्या रणनीती तयार होणार आहे. आज देशाचं पूर्ण संरक्षणाची जबाबदारी आहे लोकसभेत. यांनी काही ठराव घेतला, यांनी काढलं ते आता नवीन कोणते ते आर्मी काढली ती, ते 4 वर्षाची आर्मी कोणती आली ती, हा अग्निवीर. म्हणजे यांनी एक ध्यानात घ्या, याचा इफेक्ट असा आहे, अमेरिकासारख्या देशात अग्निवीरचा प्रत्येक जणाकडे गन लायसन आहे, कुठंही तिथं लगेच फायरिंग होती. तर उद्या हे 4 वर्षानंतर जे यांची मनस्मृती ती ठीक नाही राहिली तर हे बाहेर फिरले तर विचार करा, यांच्याकडे सगळे AK-47 सारख्याचं लोड केलेलं प्रशिक्षण असणार आहे. उद्याचा कालखंड कसा असेल याचा विचार करणं गरजेचं आहे. आणि आज तुम्हाला आज आज 18 वर्षाच्या 19 वर्षाच्या पोराला जर अग्निवीर केला, 23 लग्नाच्या वयात त्याला जर तुम्ही घरी बसवलं तो काय करणार? ना त्याला फंड आहे, ना ग्रॅज्युटी आहे, ना त्याला काही नाही. म्हणजे त्याच्यात शहीद झाला तर शहीद, त्याला काही नाही ना पुढचं. म्हणजे असे भरपूर प्रश्न आहेत. कापसाला भाव नाही, सोयाबीनला 4000 रुपये भाव आहे, 10 वर्षापूर्वी 400 रुपये डीपीची गोणी होती, आज 1400 रुपयाला डीपीची गोणी. GST काय? म्हणजे या सारासार या शेतकऱ्यांनी सुद्धा याचा विचार केला पाहिजे. आज पाट पाणी बघत होतो आपण, पाणी नाही. आज कोपरगावचं एक तळे झालंय, अजून किती तळे बाकी आहेत माहीत नाही, उद्घाटनं झालेत. म्हणजे याचा सारासार विचार करून मतदारांनी मतदान करावं हे माझं खुलं आव्हान. आम्हालाच करा आम्ही म्हणत नाही, पण एक उमेदवार बघा, सुशिक्षित आहे, विचारवंत आहे, पुढील भवितव्यात आपल्याला तो मदत करू शकतो का? आता तर एक काय करताय तुम्हाला काय सांगायची गरज, बरं सभेत त्याला ती झाली, त्याला तिथपर्यंत जाऊ सुद्धा शकला नाही बाथरूमपर्यंत, म्हणजे अशी परिस्थिती का का त्यांची एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे, ही खरी गोष्ट आहे का अशी वाईट नाही. हा, आणि दुसरे तर आता काय करता, एकाएकी तुम्ही खोके सरकार. म्हणजे ह्या लोकांपासून आपल्याला शिकण्यासारखं काय, यांच्यापासून आपण काय उमेद घ्यायच्या? हे मंत्री मंत्री म्हणून घेतील, खासदार आमदार म्हणून घेतील, यांचे घरं भले करून घेतील, यांचे डान्स बार मुंबईला चालू आहे, इकडं जर तुम्ही महिलांवर हे बोलत असाल तर ते कधी चालणार नाही. हां, या गोष्टीकडे आपण विचार करून मतदान करा. मी हेच आव्हान करतो सर्व मतदारांना का एक विवेक बुद्धी जागी ठेवून आपण मतदान करा.
म्हणतोच नाही का आम्हाला त्यांच्या विरोधात जायचं नाही, कारण जनता ही स्वतःच उमेदवाराच्या पाठीमागं गेलेली. जनतेने आता हे दोन्ही निवडून दिले, यांचा बघितलं आज हे यांचेच कपडे फाडताय, आम्हाला फाडायची गरज नाही. कालची परिस्थिती तुम्ही बघितली, एक खासदार उमेदवार निवडून आणण्यासाठी यांचे अर्धे मंत्रिमंडळ जर कोपरगावात येते आज आणि तिथं गर्दी होत नाही. यांची परिस्थिती यांनाही माहिती आहे का आपली परिस्थिती काय, पण आता हे फक्त काहीतरी दाखवायचं चालू आहे. आमच्या उमेदवाराची परिस्थिती, आम्ही पूर्ण तालुका फिरतोय, आज पाचही तालुक्यात फिरतोय. आजची परिस्थिती अशी का लोक वैतागलेले अक्षरशः, आणि त्यांना आहे ना हा उमेदवार पाहिजे, तो द्यायचा आहे, कारण तो आहे त्याच्यासाठी लायबल. आता हे जे लोक आहे यांच्यापासून कुणालाच काही फायदा झाला नाही, तुम्हाला नाही, आम्हाला नाही, आणि तालुक्याला तर अजिबातच नाही. 60 लाख आणले, 70 लाख आणले, 5 कोटी आणले, 10 कोटी कोणासाठी आणले, कशासाठी आणले? खालचे जे लोक आहेत तळागाळातले, यांचे प्रश्न इतके मोठे नाही, यांचे छोटे छोटे प्रश्न आहे, रस्त्याचे प्रश्न आहे, हे महागाईचे प्रश्न आहे, शेतीचे प्रश्न आहे, लाईटचे प्रश्न आहे, यांच्यावर यांचं लक्षात नाही. एवढ्या कोरोना काळात असताना सुद्धा हा खासदार कोणाला दिसला नाही, हे लोकांनी बघितलं. आज तुम्ही प्रचार करताय, कशाचा प्रचार करताय, काय करायचं हे तुम्हाला कळत नाही. आज सगळ्यात महत्त्वाचं, आज तुम्हाला इतके मोठे मोठे मंत्री आणून तुम्ही कोपरगाव कालच मंत्री आणले, तुम्ही त्या सभेत एकमेकांसोबत भांडताय. तुमची परिस्थिती ही आहे की तुमचं काय झाकायचं तुम्हालाच कळत नाही. आणि आमची परिस्थिती ही आहे का आम्हाला माणसं बोलवण्याची गरज पडत नाही. आमच्याकडं आधीच एवढा समाज लोटला आहे आणि एकच समाज नाही, प्रत्येक समाजाचा माणूस जो पण या सगळ्या घटकांपासून वंचित राहिलेला आहे तो सगळा समाज आज वंचितच्या उमेदवारामागे आहे. सुज्ञ उमेदवार आहे ना, उमेदवार सुज्ञ आहे आणि त्याचे हे नाही निष्कलंक पण आहे आणि त्याची एक्सपायरी डेट जवळ नाही, यंग आहे, दोन्ही एक्सपायरी डेटचे आहे. जर असा एक उमेदवार जर आज दिला तर काय सांगते ते 2 वर्षात परत इलेक्शन लागू शकते, <laughs> अशी परिस्थिती असेल. हा, आणि हा जो उमेदवार आहे आमचा, हा जिव्हाळ्याचा आहे, लोकांच्या जवळ म्हणजे लोकांच्या मनापर्यंत पोहोचलेला आहे. आजच एका ठिकाणी आम्ही प्रचारानिमित्त गेलो, त्या ठिकाणी त्या आजीने इच्छा व्यक्त केली तर मला उमेदवार बघायचा आहे, आणि मी व्हिडिओ कॉल केला, उमेदवाराने उचलला आणि त्या आजींसोबत बोलल्या, अक्षरशः रडली ती आजी. काय पाहिजे होतं त्यांना तुमच्याकडून? तुम्ही खासदार झाल्यानंतर त्यांना काय तुम्ही काय फ्लॅट बांधून देणार नाही का, काय जमिनी विमिनी घेऊन देणार नाही? त्यांचे स्थानिक छोटे मोठे प्रश्न आहेत ते सोडवा, त्यांच्यापर्यंत पोहोचा. 5 आणि 10 वर्षात तुम्हाला ते जमलं नाही. कोपरगावचे रस्ते असे झाले, तुम्ही बघा, या जे खासदार जे दोन्ही आहे ना, आज जे बोलता ना विकासाच्या बाता, यांनी मोटरसायकलवर माझ्यासोबत गाडीवर बसावं आणि साहेबांवर मी याला प्रथम फाट्यावर नेऊन सोडतो, याला जर 10 मिनिटं ॲडमिट नाही करायची वेळ आली तर मग मला सांगा तुम्ही.
हा, इतके मोठे मोठे ॲक्सिडेंट होते, कोण मरतंय? गरिबाचेच पोर मरतंय. याचा यांनी विचार केला का? कोणते रस्ते बांधले, कोणतं पाणी आलं कोपरगावला? 8 दिवसाआड आजही पाणी, कोणते मुद्दे लढतंय, कशावर सांगतंय? आज 10 दिवसावर झालं, 8 दिवसाचे 10 दिवस झाले. अशी जर यांना अजून जरी द्यायची वेळ आली तर हे एक महिन्याला पाणी करते. कोपरगावचं हे ना, कोपरगाव भकास केल्याशिवाय राहणार नाही. कोपरगाव सोडून जायची वेळ जर असे उमेदवार दिले तर हे आम्ही नाही सांगत आहे, आता ही जनता सांगायला सुरुवात केली जनतेने, आणि जनतेनेच ठरवलेले आहे आता तो उमेदवार बदलायचा. तुम्ही मी सांगून काही उपयोग नाही. त्यामुळे उत्कर्षताईंचा जो आजचा कोपरगावचा आम्ही प्रतिसाद पाहिला तर 80%वर उत्कर्षताई. आणि राहिला विषय या दोघांचा, तर मला नाही वाटत यांना झोपायचं असते. 10-10, 2-2, 3-3 गोळ्या खाऊन घेते बिचारे, झोपते. यांची परिस्थिती वाईट आहे, त्यामुळं काळजी नसावी. कारखानदारा जरी तालुका असला तरी कारखानदार त्यांच्या कारखानदार शांत बसलेले. जनतेने हे इलेक्शन हातात घेतलेले, कारण हा समाजाचा किंवा धर्माचा विषय नसून हा विकासाचा आणि विचारांचा पक्ष आहे.
यावेळी जिल्हाध्यक्ष विशाल कोळगे, तालुका अध्यक्ष नितीन बनसोडे, उपजिल्हाध्यक्ष अमजदभाई शेख, शहराध्यक्ष शुभम शिंदे, तालुका सचिव गोऱ्यादादा चोपदर, दत्तू घोडेराव, आवेज मन्यार, राजेंद्र पगारे, फिरोज पठाण, तन्वीर शेख, आदर्श शेख, आरिफ पटेल, अक्षय पवार, अजित शेख आदींसह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.